नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. येत्या बावीस जानेवारी रोजी सोमवार आहे, तर या दिवशी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. यानिमित्त अयोध्येत आनंदाचे वातावरण असणार आहे. सोबतच या दिवशी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही rammandir pranpratishta निमित्त घरोघरी श्रीराम ज्योत प्रज्वलित करण्याचं आवाहन आपल्याला केलेलं आहे. आणि बघा, या दिवशी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. हा जो क्षण आहे तर तो सुदैवाने आपल्या सर्वांच्या जीवनात आलेला आहे. त्यानिमित्त सर्व देशवासियांना बावीस जानेवारी या दिवशी आपल्या घरी श्रीराम ज्योत ही जी आहे ती प्रज्वलित करायची आहे आणि दिवाळी साजरी करायची आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला दिवाळी कशी साजरी करायची आहे, सोबतच श्रीराम ज्योत जी आहे ती कशी लावायची आहे, तसेच घरी आलेल्या तांदळाचं काय करायचं याबद्दलचा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे की दिवाळी कशा पद्धतीने साजरी करायची आहे आणि श्रीराम ज्योत कशी लावायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वप्रथम आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, आपल्या जवळ असणारं रामाचं मंदिर किंवा इतर देवतांचं मंदिर असेल तिथे सर्व राम भक्तांनी एकत्र येऊन आपल्याला भजन कीर्तन करायचं आहे. तसेच बघा, आपल्याला अयोध्यामध्ये चालणारा जो काही सर्व कार्यक्रम आहे तो आपल्याला टी व्हीवरती लाईव्ह बघायला भेटणार आहे. तसेच फेसबुकवरती, यूट्यूबवरती सुद्धा आपल्याला लाईव्ह या गोष्टी बघायला भेटणार आहे, तर त्या सुद्धा आपण पाहायच्या आहेत. आणि हा जो समारंभ आहे तो आपल्याला शंख वाजवून तसेच घंटा वाजवून आरती करून आपल्याला प्रसाद वाटप करायचा आहे. तर बघा, कार्यक्रमाचे स्वरूप जे आहे ते मंदिरामध्ये आपल्याला हा कार्यक्रम करायचा आहे, जेणेकरून तिथले देवदेवता प्रसन्न होतील. असं केल्यामुळे काय होईल तर संपूर्ण भारताचे वातावरण जे आहे ते राममय होईल. यानंतर आपल्याला सायंकाळी सूर्यास्तानंतर आपल्याला देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिव्यांच्या माळा लावून सजावट करायची आहे. ज्या प्रकारे बघा आपण दिवाळी साजरी करतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला ही दिवाळी साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला रामज्योत प्रज्वलित करायची आहे. ही रामज्योत तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा प्रज्वलित करू शकता.
ही ज्योत प्रज्वलित करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरी चालेल किंवा स्टीलचा, तांब्याचा, चांदीचा कुठलाही दिवा असेल तरी चालेल, परंतु तो दिवा थोडासा मोठा असायला हवा, जेणेकरून त्यामध्ये जास्त तेल बसेल एवढा तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला दोन वातींची एक वात करून ती त्यामध्ये घालून प्रज्वलित करायची आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तूप किंवा तेल सुद्धा घालू शकता. यानंतर आपल्याकडे श्रीरामांचा फोटो असेल तर तो फोटो एका पाटावरती मांडायचा आहे किंवा आपल्याला देवघरात तो ठेवायचा आहे आणि त्यांच्यासमोर ही जी रामज्योत किंवा दिवा आपण लावलेला आहे तो ठेवायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी दिवाळी साजरी करायची आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्याला गोडधोड पदार्थ बनवायचे आहेत, तो नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. या नैवेद्यामध्ये तुम्ही काही फळं देखील ठेवू शकता. तसेच तुम्ही जो नैवेद्य ठेवणार आहे त्यावरती एक तुळशीपत्र आवर्जून ठेवा, कारण प्रभू श्रीराम जे आहे ते भगवान श्री हरी विष्णूंचाच एक अवतार आहे. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे. बघा, नैवेद्यामध्ये आपण तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर ते नैवेद्य ग्रहण करतात असं म्हटलं जातं, म्हणून आपल्याला हा नैवेद्य ठेवताना त्यावरती एक तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. सोबतच या दिवशी आपल्याला दिवे हे प्रज्वलित करायचे आहेत. हे दिवे मातीचे किंवा पाच प्रकारचे पाच दिवे घेतले तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला लांब कापसाच्या वाती लावून प्रज्वलित करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती दोन दिवे ठेवायचे आहेत आणि दोन दिवे हे आपल्याला आपल्या देवघरात ठेवायचे आहेत व एक दिवा तुळशीपाशी लावायचा आहे. अशा प्रकारे हे पाच दिवे प्रज्वलित करून आपल्या घरामध्ये लावायचे आहेत. दिवाळी आपल्याला अशा पद्धतीने साजरी करायची आहे. ज्या प्रकारे दिवाळी असते तेव्हा आपण घरापुढे रांगोळी काढतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या घरासमोर रांगोळी सुद्धा काढायची आहे आणि जेवढे जास्त भजन कीर्तन आपल्याला करता येईल तेवढे जास्त आपल्याला करायचे आहे. आता बघा, मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी करायची सुद्धा गरज नाही. ही सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा करू शकता. असं नाही की तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन या गोष्टी करायच्या आहेत. मंदिरात सुद्धा आपल्याला जास्त गर्दी करायची नाही. आपल्या घरामध्येच तुम्ही हा धार्मिक विधी केला तरीही चालेल. तसेच बघा, बऱ्याच जणांना अक्षदा मिळालेल्या नाही, तसेच राम मंदिराचा फोटो आणि निवेदन सुद्धा भेटलेले नाही. तसेच बऱ्याच जणांना हे निवेदन अक्षदा या भेटलेल्या आहेत. तर अशा लोकांनी नक्की काय करायचं या दिवशी? जर तुम्हाला अक्षदा भेटलेल्या नसतील तर काहीच हरकत नाही. बघा, तुमच्याकडे श्रीराम प्रभूंचा फोटो असेल तर तुम्हाला तो फोटो घ्यायचा आहे. सांगितल्याप्रमाणे पाटावर ठेवून त्यांच्या पुढे दिवा लावायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे दिवे लावून आपल्याला ही दिवाळी साजरी करायची आहे. आता ज्या अक्षदा भेटलेल्या आहेत त्या देवघरात ठेवून त्यांची पूजा करायची आहे. आता बावीस जानेवारीला आपण जो दिवा सकाळी लावणार आहोत तो अखंड आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळपर्यंत हा दिवा चालला पाहिजे. असा अखंड दिवा जो आहे आपल्याला एक दिवसासाठी लावायचा आहे. हा दिवा तुम्ही बावीस जानेवारीला संध्याकाळी लावला तरी सुद्धा चालेल. संध्याकाळी लावल्यानंतर संपूर्ण रात्रभर तुम्हाला हा अखंड दिवा त्यांच्या फोटोसमोर ठेवायचा आहे.
सोबतच भेटलेल्या अक्षदा सुद्धा ठेवायच्या आहेत. आता बघा, ज्या अक्षदा भेटलेल्या आहेत या तुम्ही तुमच्या शेजारील मंदिरामध्ये जाऊन तिथे सुद्धा अर्पण करू शकता. जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर मी काही तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत कालच्या व्हिडिओमध्ये या अक्षदांचे, ते सुद्धा तुम्ही करू शकता किंवा त्या अक्षदा तशाच देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि भविष्यात जेव्हा कधी तुम्ही अयोध्याला जाल तेव्हा त्या अक्षदा सोबत घेऊन जायच्या आणि श्रीरामांच्या चरणावरती त्या अर्पण करायच्या आहेत आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बावीस जानेवारीचा जो कार्यक्रम आहे तो आपल्याला घरच्या घरी साजरा करायचा आहे. एक प्रकारची दिवाळीच आपल्याला या दिवशी साजरी करायची आहे. सोबतच तुम्ही तुमच्या घराला तोरण लावू शकता किंवा लाईट माळा वगैरे सुद्धा लावू शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.